चिंगे, चाल बाई.
हा. चाल बाई, चाल.
हळूहळू ये बरं का.
थांब बाई, वज वज चाल.
पिशवी दे इकडं.
हा, घे घे घे.
एक तर बाई, एवढ्या दिवसांनी तुला दिवस गेले.
चाल. हा ना.
चल हळूहळू ये शिंगे.
आले ग मम्मी.
बाई, बस इड माई, चाल.
थांब ग मम्मी.
हळूच बस बाई.
हा.
अगं शिंके, काय करून राहिली ग तू?
काय झालं मम्मी? माझा आहे ना भार गेला जास्त.
तू आता दोन जीवाशी आहे.
हा ना. मम्मी, कशी आहे ग तू?
हा. मी बरी बाई.
माझ्या घरी न्यायला आली तू मला, पण मलाच वेळ नाही भेटला.
हा ना.
हं? तुला तोशी बोलायला.
हा. आता काय, मी आले काय घाई आणि तू गावानच होती.
हम्म.
आणि मग <coughs> म्हणले साडी घाल, मग पटकन तो साडी घातली.
हा.
आणि लगेच निघालो. एक तर तो माग एवढं पोट येईल तरी काम का चुकात आहे तुला.
अगं काच काम चुकत?
तो नवरा तर लई बाई आहे ग.
अहो लय हरामी.
हा ना.
त्याला माई कदरच नाही. सांगू मम्मी तुला?
काय झालं ग बाई? हा?
तुम्ही मा वाईटच केलं मम्मी.
काय ग?
अगं काय सांगायचं, तो काल मानावऱ्याला फोन केला होता का?
हा, केला होता ना बाई.
काय सांगितलं होतं?
म्हणले काय नाही जावाय बापू, चिंगीला न्यायला येते मी बाळातपणाला.
हम्म.
म्हण या मामी.
अगं म्हणणं त्यांना डाव साधून घेतला न काय बाई.
काय झालं काय?
अगं साऱ्या रात मला झोप नाही येऊन दिली मम्मी.
झोप येऊन दिली नाही?
आता या गोष्टी फक्त मम्मीलाच आई आहे म्हणून सांगत.
काय केलं?
का तू ओळखून घे.
अगं चिंगे, तो नवऱ्याला एवढं कळत नाही का, का आपल्या बायकोला दिवस गेले, नवा महिना चालू आहे, डिलेवरीला जाईल आता.
हम्म?
हा, आपण जवळ जावा का?
हम्म.
हा. पण काय मेला माणसाची जातच लई पांचट.
अगं मी अहो लय पांचायत म्हणजे त्या करंट्याना मला तर रात्रभर सोडलंच नाही.
हा. हा.
इकडून तंगड टाकी, तिकडून तंगड टाकी, झोप नाही ग मम्मी.
हा ना.
हा लई ना, लई पांचात तो काळ तोंड्या.
हा ना.
कोणी कोण माया नशिबात पडलाय काय माहिती.
काय बाई, येतो बापाने दिलं गळ्यात घालून. मला म्हण लय गोड पोर आहे, लय गोड पोर आहे, आपल्या चिंगीचं लय गोड होईन. मी म्हणले जाऊ दे बाई, हाय चांगली घरची परिस्थिती, पण जावाय बापू स्वभावच टाकी ना त्यांचा असा पांचट.
अरे लई पांचात ते.
हं. बरं आता एवढं पोट आले, हा नववा महिना चालू आहे.
हम्म.
काय वाटाय पाहिजे ना जावाय बापूला.
काय असं कळत का या लोकांना? जाऊ दे मम्मी.
हा.
आता मला मुलगा होईल का मुलगी?
लय पोटात दणके बसते ग मम्मी.
दणके बसत्या?
हा, असं.
अगं चिंगे, काही वेळात माहिती का, बाळ आहे ना, इकडून फिरत, तिकडून फिरत, इकडून असं लाता मारित, तिकडून लाता मारित, मग तुला ते जाणवत असेल तसं, बरोबर ना?
हा, ते आता पहिल्यांदीच आहे ना.
आता तुला एवढ्या दिवसांनी दिवस गेले.
हम्म.
बाकी तुला जीव लावितो का जावाय बाप?
का?
हा.
काच चांगला आहे.
नाही?
अगं, रातचे जेवण होते नाही तर कुठं चार भांडे आवराचा टाइम.
हा. हा.
आणि त्या मेला येतो, हात धरितो आणि फरफडा आथुरणा ओढून नेतो.
हा. हा ना?
लई मेला करंटा.
बाई.
अहो, गाय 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 पॅन्ट काढून फेकितो.
हा?
हा, काय सांगितलं त्याचं का नाही.
बाई, आता काय लेक कोणची असो, ती सगळं दुःख आईजवळच सांगल ना.
हम्म.
लोकांना सांगणार आहे? जाऊ दे, मरू दे. आता तू एक काम कर, जाऊ दे बाय, तुला आहे ना आता एखादं पोरसोर झालं ना का मग तू मोकळीच झाली.
मोकळीच झाली.
हा.
हम्म.
मग भले तो कसा वागला ना, पोर राहील ना, त्याला लहानचं मोठं करायचं, मरते त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं एवढं.
काचा तो मेला, तो मेला मळ्यातही मांग मांगच राहतो.
हा ना?
मग.
हा.
काय सांगू तुला?
अगं तू रडू नको ना बाई.
एक दिवस त्या मेल्यानं काल मळ्यात मका कापाय नेलं.
हा.
ते गावड्यांना मका लागते ना.
हा. गप ना, रडू नको. काय झालं सांग ना बाई. मारलं का तुला?
मारलं नाही.
मग?
या मेल्यानं त्या मकाच्या सरीमध्येच उभं पाडलं.
हा?
हा.
पाडलं?
पाडलं.
तुला?
मग.
का बरं?
मग मी खालून अन तो वरून. एवढे मका रुतली इकून तिकून, पण मग मी सहन केलं या आई बापामुळं.
बरं जाऊ दे. या बाय, मी काय म्हणते तुला?
बोल.
शिंगे, आता आहे ना तू असं मनाला खाऊ नको, आता टेन्शन घेऊ नको.
हं?
या बाय, तू टेन्शन घेतलं ना त्या पोरावर परिणाम होते. तू आता काय कर, दोन जीवाचा निवाडा फक्त सुखासुखी होईल याची वाट पाय.
हं.
आता आहे ना जाऊच नको 2-3 महिने.
आता
डिलेवरी झाली तरी जाऊ नको.
3 महिने?
हा.
आई मम्मी.
हा.
आता मी ना 3 एक महिने जाणारच नाही.
हा.
मी जर इडून गेले आणि मला तिडं नेलं, मी वल्ली बाळातीन राहील आणि हा मेला करंटा या लगेच बिडाया बसलाय.
हा. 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 अगं.
मग सगळं दूध उडून टाकील मग.
हा.
मग लय करंट आहे.
हा, बरोबर आहे बाई ते.
मम्मी, एक काम कर ना.
हा. हा.
या साडीनं लय पोट आहे ना जड झालंय.
हा.
मला तो एखादा गाऊन तरी दे घालाय.
गाऊन?
हा.
बरं बरं.
दे ना.
देते मी तुला गाऊन घालाया, पण मला तो तोंडाकच पावा ना बाई.
काय ग मम्मी?
हा? ते या असंच ग, एवढा खर्च करून लेकीचं चांगलं झालं तर बरं आहे, नाही तर आईबापाच्या जीवाला घोरच ना.
मम्मी, आता काला काळजी करती? आता ये जेव्हा बाहेर येईल, हं?
हा.
तेव्हा कळल. आता काय करती? देऊन नाही तुम्ही दिलं मला तिला, नाही का?
आता
तसा काळ तोंड्या लई चांगला आहे.
हा ना.
जीव लई लायतो.
हा ना.
आपण ये थोडा पानछेटे.
हा.
मम्मी, काळ तोंड्या जीव लई लायतो.
हा.
पण त्याची एकच खोड जाईना ग मम्मी. त्याची खोडच ते टाकीत नाही. कवा आलं का कवळीत गाडी, माणूस काही करीत असलं का साडीच वडी.
हा ना.
असा मेला ही चित्र आहे.
आता काय करा, आता ह्या गोष्टी काय आम्ही सांगा आई बापानी.
नाही, जाऊन दे आता, ते मा नशिबात पडलं दोड.
हा.
हसून करावा गोड.
हा.
चालू आहे व्यवस्थित बाई मा.
हा.
कामही लई मला. 9 महिन्याचं पोर पोटशी एवढे तरी शान उचलीत, शान उचली ते दुधाच्या किटल्या वाहते बाई.
मग ते कामाला बाई नाही ठेवता आली का तो नवऱ्याला? हा, एवढा पैसा कमी तो.
<laughs> काय मम्मी बोलती, कुणी का बाई ठेवती?
हा.
हा पका पांचट लठ्ठ्या तो. हं? ना ते बाई घेऊन पळू कुणी.
हा, ते बरोबर आहे बाई.
मलाही पांचट तो.
बरं झालं नाही ठेवली.
नको, मीच नाही ठेवून दिली.
हा ना.
उचली तरी मी आपक भरी तरी बी न उचली तरी बी.
हा.
आम्ही फक्त जाळून द्यायची का मम्मी.
हा.
एक दिवस तर असं कठीण झालं का जीव मा मुठीत आलं होता ग मम्मी.
काय झालं ग चिंगे?
अगं लई काकुळत्या केल्या, पण मला म्हणतो, तुला मी आज सोडणारच नाही.
हा. हा का?
हो, पार कमराचा असा नंबर झाला, पण तो जावयानं मला सोडलं नाही. काय सांगती का मम्मी?
हा.
मधी मी आजारी झालती.
हा.
1-2 महिने झाला.
हा.
एवढी आजारी झाले, थंडी ताप.
हा.
बर का, खूप आजारी झाले. झाले कत नाही, नुसता अशक्तपणा आला.
हा.
पोट जास्त वाढत चाललं.
हा हा.
आणि मग तो रातचा आला तो खैस तोंड्या, झोपला आणि मला म्हण, आता मी तुला सोडणारच, केल्याशिवाय तर सोडणारच नाही.
हा.
केलंच मी आल्या ना. मम्मी.
हा.
ए मम्मी.
हा.
तुझ्याजवळ आले मी.
हा.
हं? आता आहे ना, मस्त चांगलं चुंगलं खायला कर, मस्त ताजी तवानी होते.
हा.
मग 2-3 महिने मी मस्त अशी तगडी होऊनच माझ्या घरी जाईल मम्मी.
हा हा.
काहीतरी दे ना आता खायला मला मम्मी.
हा.
मला प्यायला दे.
काय?
प्यायला दे ना.
काय?
पाणी.
पाणी?
पाणी.
हा. अगं आता तुला पाणी काय, आता स्वयंपाकाला भिडते, अशी कंबार खुशी ते. आज माई चिंगी एवढ्या दिवसांनी आली बाळातपणाला, 3-4 महिने तिला असं गपदुरं करून टाकी ते. आता तुला सांगते, पुरणाच्या पोळ्या म्हण नको, मटण म्हण नको, चिकन म्हण नको, मासे म्हण नको, अंडेन सोडेन बोंबिलन जे नाही ते तुला खाऊ घालते.
मम्मी.
आणि अशी लट करून ठेवी ते.
तू आता मला कर लट.
हा.
आणि माया घरी गेल्यावर तो माकड तोंडे आहेच मला जाम करायला.
अगं आईचा जीव येडा राहतो बाई चिंगे.
हम्म.
आता तू आली एवढ्या दिवसांनी, वरून मला किती आनंद झाला. एवढ्या दिवसांनी तुला दिवस गेले, 5 वर्ष झाले राहत नव्हतं.
हम्म.
हा.
नुसतं पडून जायचं.
हा, 2-3 वखत तो गर्भ पडून गेला.
पडलं ना. पडून गेलं.
आणि आता कुठं?
एकदा तो पोटात गायनाच लात मारली.
हा.
तवा तो मरता मरता वाचली.
हा हा.
सांग बर, आता राहिलं इकून तिकून. त्या मेल्यानं नवस केला होता ना.
हा ना.
हा.
हा.
हम्म. मला काहीतरी कुत्र माझा होऊ दे म्हण.
हा, कोणच्या देवाला केला होता?
आता त्यांनाच कोणच्या केला काय माहिती.
हा.
एखाद्या दगडाला केला का गावच्या कुत्र्याला केला त्यालाच माहिती.
जाऊ दे मरू दे, केला ना नवस, राहिलं ना तुला.
हा हा.
हा, आता एवढं सुखासुखी फक्त झाली ना बाळा ती का माझा जीव मोकळाच झाला मग.
हा. हम्म.
हा, एक तर तू आमची वाणिकिनीची पोर.
हम्म. हा, हा.
हा.
एवढी तुम्हाला साता नवसाचीच आहे ना.
हा.
मग.
तू मावच पडली.
मग आता आईवच पडल ना, बापावर नाही पडल.
मला बी 2-4 वर्षांनी दिवस गेले नवस करून, तवा तू झाली.
हम्म. मग
बया तो बापाला आल्यावर तर तुला पाहिल्यावर असा आनंद होईल.
पप्पांना फोन कर.
हा.
फोन कर आणि त्यांना ते लांब लांब आणायला लाव.
लांब लांब काय?
लांब लांब खाऊशी वाटलं.
काय?
लांब लांब.
गुढी शेव.
हा.
बया तुला लहानपणापासून आवडती ना ग.
मग मम्मी तुला मी तवा म्हणायचे.
मग रस्त्याने येता येता का म्हणली नाही ग बाई? हा?
जाऊ दे म्हणलं, मम्मी पैसा आहे.
पण बाई मला ना चिंगे तो तोंडाकच पावना, फार नुसती खारकावानी जाम वाळली बाई, फक्त पोटच तेवढं मोठं झाले.
आता चालायचं, पोर मोठं झालं.
बरं जाऊ दे मरू दे. आता आहे ना तुला मस्त चहा ठेवीते आणि तुला गाऊन घालायला देते.
गाव नाही दे, मला आराम करायचा आहे मम्मी.
हा? आणि थोडे आराम कर. हा, चल घरामध्ये.
चल.
चिंगे बाई, फारच जाम झाली ग बाई लेकरू मावाला.
हं? अगं मम्मी, काय सांगू तुला?
काही सांगू नको बाई मला. लिकी बाळीचं काही खरं नाही ग जीवनाचं. लोकाची धन करून डोक्याला ताण राहतो ग.
कुठं झोपू ग मग?
हा.
चाल ना.
थांब थांब, येड या गादीवर तुला झोपी लावते. हळूच चाल, हळूच चाल, हळूच चाल चिंगे. अगं हळूच, अगं हळूच बस ना बाई. एवढी एवढी का हिसक्यानी बसती ग? हा?
मम्मी, अगं ते पोटात लय जड झालं.
थांब, थांब. थांब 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 थांब, हळूच उठ, हळूच उठ, हळूच उठ.
थांब मम्मी, थांब. I, I.
इकडं तोंड कर, इकडं तोंड कर. हा, हळूच जो बर का. दे पाय पसरून, दे पाय पसरून.
मम्मी.
हा.
लय जीवाच्या वडलोड झालं.
या बाय, आता आहे ना फक्त आराम करायचा तो. सगळं काम मी करीन. बर का? हा? दोन घास खायचे आणि आराम.
आराम.
आणि 2-4 महिने हालायचंच नाही.
नाही.
त्या मेल्याची थोडी हाऊसच होते तो नवऱ्याची.
हाऊस दे मम्मी.
हा.
आता असं वाटतं पक मस्त झोपून घ्यावं, तर मेल्यानं झोप नाही येऊन दिली.
हा, घे झोपून मग.
हा, झोप.
मी तुला चहा ठेवी हा.
हा, कर. आता मा मम्मी क बाळातपणाला आले, आता काहीतरी जीवाला सुख भेटल बा. उठलं का, उठलं का तर हे करते पका जीव असा नको नको चालता. शेवट आई बाप ते आई बापच आले. मस्त मम्मीनं झोपावलं पाय क्वाटो, मस्त वाटलं आता. मस्त आईचा चहा येईल, चिंगी मस्त चहा पिईल, मस्त आराम करील. पण ते आता झोपून ग बाई.